पांडुरंग हरी मंडळी, पांडुरंग हरी. आज आषाढी एकादशी. आपल्या सर्वांना सर्वप्रथम आखा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. Mahajan's Chalte Chalte ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपला टॉपिक आहे जे न करी वारी परी त्याला माझा विठ्ठलच तारी. हा जो टॉपिक आज आपण घेणार आहोत त्याच्या आधी आपण काय करणार आहोत की एका चांगल्या विचारांच्या चांगल्या चॅनलचा शुभारंभ करणार आहोत. म्हटल्याप्रमाणे आज आषाढी एकादशीचा मुहूर्त साधून मी आज शुभारंभ करू इच्छित आहे. शुभारंभ करताना आपण नेहमी काय करतो, फीत कापतो. पण नाही, काहीतरी वेगळं आणि चांगलं द्यायचं या उद्देशाने मी तुमच्याबरोबर येतोय, तुमच्याबरोबर संवाद साधतोय. आपण यावेळेला फीत कापून शुभारंभ करणार नाही आहोत, तर आपण गाठ सोडून शुभारंभ करणार आहोत. बघा, आयुष्यामध्ये आपल्याला काही गाठी बांधाव्या लागतात, काही गाठी गाठी सोडाव्या लागतात, काही गाठी आपल्याला बांधून सोडाव्या लागतात. फार क्वचित अशा गाठी असतात ज्या आपल्याला कापाव्या लागतात. तर आपण आजचा शुभारंभ करणार आहोत गाठ सोडून. आपण शुभारंभाची गाठ सोडत आहोत आणि आपण शुभारंभाची गाठ सोडली. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत, Mahajan's Chalte Chalteमध्ये. आज आषाढी एकादशी असल्यानिमित्ताने आपण ते एक सुवर्ण संधी साधून आपलं चॅनल चालू करत आहोत आणि त्यासाठी आपण दीपप्रज्वलन करणार आहोत. खूप छान पद्धतीने आपलं दीपप्रज्वलन झालेलं आहे. आपण दीपप्रज्वलनाबरोबर पांडुरंगाच्या चरणी लीन होणार आहोत. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. खूप छान पद्धतीने तुमच्या आणि माझ्यामधला संवाद साधण्याचा एक शुभारंभ केला. आता आपण वळणार आहोत मूळ टॉपिककडे. आता आजचा विषय वेगळा आहे. काय विषय आहे आजचा आपला? तर मी काय म्हणतो की जे न करी वारी परी त्याला माझा विठ्ठलच तारी. याच्यावरती आपण खूप छान थोडक्यात चर्चा करणार आहोत. तुम्ही हे चॅनल संपूर्ण पाहत राहा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तरी आजच्या विशेष विशेष टॉपिककडे आपण वळूयात, ज्याचं नाव आहे जे न करी वारी परी त्याला माझा विठ्ठलच तारी. मूळ प्रश्नाकडे वळण्याआधी मी एक गोष्ट इथे आपल्याला सांगू इच्छित आहे. वारकरी संप्रदाय, वारी ह्याबद्दल बोलण्याची क्षमता माझी नाही, तरी पांडुरंगांच्या कृपेने जे मला सुचतंय ते मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दरवर्षी आपण आषाढी एकादशीबद्दल बरंच ऐकतो, बरेच व्हिडिओज बघतो, पुस्तकात वाचतो, सर्व बघत असतो. हे बघत असताना आपल्या लक्षात येतं की वारकरी मंडळी कितीतरी मैलोन मैल चालत जाते, पाऊस सहन करते, वारा सहन करते, थंडी सहन करते, वेगवेगळ्या ठिकाणचं जेवण पचवते, वेगवेगळ्या ठिकाणचं पाणी पचवते आणि इतके किलोमीटर चालत जाते की बाप रे बाप. कुठनं येते यांच्याकडे ही शक्ती, कुठनं येते यांच्याकडे ही ताकद? ही शक्ती, ही ताकद ह्यांना फक्त भक्ती देते. अतिशय भोळी भाबडी लोक चालत जातात, Pandhapur पर्यंत जातात, येताना जाताना वारीमध्ये त्यांना असंख्य अनुभूती येते. अनुभूती हा शब्द वापरतोय, असंख्य अनुभूती येते. अतिशय भोळी भाबडी लोक असतात. मी नेहमी विचार करतो की जे न करी वारी त्याला माझा विठ्ठलच तारी. कसं ही मंडळी तिथे जाते, पांडुरंगांच्या पुढे नतमस्तक होते, त्यांच्या चरणावरती काहीतरी वाहते, जन्मोजन्मींचं कृतार्थ झालं असं यांना तिथे वाटतं. मग ही परतीच्या वाटेला येते. ज्या वेळेला ही वारीला जाते, पांडुरंगांच्या चरणावरती लीन होते, काहीतरी पांडुरंगांना वाहते, भक्ती वाहते, मग प्रत्यक्ष परमात्मा पांडुरंग त्यांना काही देत नसेल का? होय, त्यांच्याकडे उत्साह देतो, ऊर्जा देते, भक्ती देतो, खूप काहीतरी देतं. आणि ती मंडळी आपापल्या घरी ते सर्व घेऊन येते आणि त्यांचा परिसर, ते जिथे जिथे राहतात त्यांचा परिसर त्यांनी दरवळून जातो. म्हणून पूर्वी एक प्रथा होती. काय करायची पूर्वीची लोकं, जी देवदर्शनाला जाऊन आली, वारीला आली, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पाया पडायची. आता आपण <laughs> या विषयावर न बोललेलं बरं. काय आहे माहिती आहे का, हे वेगळे वेगळे विषय आपण ह्या सर्व चॅनलमध्ये हाताळणार आहोत. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? हो, एक गोष्ट बोलायचीच राहिली. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कडियासी आला मोगरा. बघा, जगद्गुरु ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय. काय सांगितलंय? मोगरा फुलतो. हा कोणता मोगरा? तर जे वारकरी वारीला जातात ते फुलतायत, तो हा मोगरा आहे. यांना वेचतं कोण? प्रत्यक्ष पांडुरंग यांची निवड करतात. परमात्म्याच्या पांडुरंगांच्या माऊलींच्या मनामध्ये येतं, त्यांनी यांची निवड केली म्हणून हे वारीला जातात. बघा, आणि काय करतो पांडुरंग? फुले वेचिता बहरू कडियासी आला. ही फुलं त्यांनी वेचली तर दरवर्षी पांडुरंग अशी फुलं वेचतो, नवीन कळ्या उत्पन्न होतात, नवीन वारकरी उत्पन्न होतात, म्हणून वारीची संख्या वाढती आहे. म्हणून वारीची संख्या वाढती आहे. आणि ही वारकरींनी जी फुलवलेलं आहे, जी सुगंध दरवळत आहे, म्हणून मी म्हणतो जे न करी वारी परी त्याला माझा विठ्ठलच तारी.